हाय, मी Kokan chi Kanya sapana तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहेत कुठे, तर आज कुठे चाललेलो आहे तर मी तुम्हाला घेऊन जाते आता shopping करायला. तर कसली shopping आहे, तर मंथनची आम्ही shopping करायला चाललो आहे. तर आता आपण जाऊ डिरेक्टली शॉपमध्येच भेटू. तर मी आली खाली, त्याच्यानंतर मंथन पण आधी येऊन थांबला होता. तर आता आम्ही चाललो आहेत shopping करायला. तर इथे मंथनची shopping करायची आहे, माझी पण थोडीफार करायची आहे. तर कसले कशासाठी shopping चाललेली आहे एवढी, मंथन एक्सायटेड आहे खूप आणि मी पण एक्सायटेड आहे.
चला आपण जाऊया shopping करायला.
तर आता आम्ही निघालो तिथे shopping करायला जायला. तर आता मंथनची shopping करायची आहे, म्हणजे काही नाही काहीतरी म्हणजे कसे कपडे घ्यायचे त्याला, कपडे पण घ्यायचे, शूज घ्यायचे, सँडल घ्यायचे. तर आता पोहोचलो तिथे शॉपमध्ये. तर ज्या शॉपमध्ये आम्ही जातो ना, तर त्या शॉपमध्ये एक अशी व्यवस्थित अशी जीन्स भेटली, बाकी होत्या पण त्याला फॉर्मल पण घ्यायचे आहे, टी शर्ट वगैरे शर्ट घ्यायचे होते. तर आधी त्यानंतर ते एक शर्ट जीन्स घेतली. त्यानंतर आलो इथे शूजच्या दुकानामध्ये. त्यानंतर याला इथे आता शूज पसंत पडत आहेत कोणते किंवा सँडल कोणतं पसंत पडत आहे, तर ते चाललं आहे. तर कन्फ्युजन चालू आहे, कारण की चपलाच्या दुकानामध्ये गेल्यानंतर आणि कपड्याच्या तर खरेदीला गेल्यानंतर कन्फ्यूज व्हायलाच होते. म्हणजे जे मुलगा असू दे किंवा मुलगी किंवा जेंट्स असू देत किंवा लेडीज, तर ह्यांना अशी कन्फ्युजनच होतं. आणि त्याच्यानंतर मंथनला फायनली असे शूज पसंत पडले. तर कोणते कोणते शूज घेतलेले आहेत, ब्ल्यू कलरचे घेतलेले आहेत किंवा हे घेतलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच, व्हिडिओ पूर्ण तुम्हाला दाखवेनच की काय काय shopping केलेली आहे त्याचा. तर इथे आता कसं आहेत भरपूर सारे शूज आहेत, पण कसं आता जसं जसं उंची वाढत जाते जसं जसं त्याचं सगळं आता कसं मुलं मोठी होत जातात तसं तसं सगळ्या वस्तू छोट्या होत जातात. म्हणजे जे शूज असू दे, सँडल असू देत किंवा कपडे असू देत, तर हे असं छोटं होत जातं. आणि फायनली हे शूज त्याला आवडलेले आहेत. आणि भरपूर व्हरायटी पण आहेत लेडीजमध्ये पण खूप व्हरायटी. लेडीजमध्ये तर तुम्हाला माहिती आहे की सगळ्यालाच व्हरायटी असते, की कपड्याला असू देत किंवा कोणत्या शॉपिंगला व्यवस्था असू. त्यानंतर दुसऱ्या एका शॉपमध्ये आलो, तर इथे मी जे साड्यांचं साड्या घेते ते हे इथे एक शॉप आहे. त्यानंतर आता मंथनला इथे एक जीन्स घ्यायची, तर बोलली आता परत एक तिकडे काही त्या दुकानात भेटली नाही, त्याच्यामुळे कसं आता इथे एक फॉर्मल त्याला घ्यायची होती ब्लॅक कलरची आहेत, पण ती आता छोटी होते तसं तुम्हाला तर सांगितलं. तर इथे आता फॉर्मल पॅन्ट पण घेऊ.
आता लग्न सराई पण आहे, भरपूर सारी लग्न आहे, साखरपुडा आहे, त्यानंतर गावी पण जायचं आहे, काय नाही काहीतरी गावी पण आता फंक्शन असतील तर त्यामुळे कसं लागणारच आपल्याला. आणि ही अशी मस्त अशी फॉर्मल पॅन्टमध्ये पण कलर होते की कलर कोणता घ्यायचा तेच कन्फ्युजन होतं, कारण की ब्लॅक घेतली ना की सगळ्या गोष्टी सगळ्या टी शर्ट कोणताही कलर त्याच्यामध्ये चालतो, म्हणजे कोणताही काय मॅच केलं तरी चालून जाणार. तर त्यामुळे हा इथे ब्लॅक कलरची फॉर्मल घेतली त्याला. आणि ते लहान मुलांचे पण भरपूर सारे कपडे आहेत आणि कुर्तीज पण आहेत. त्यानंतर आता आम्ही आलोत घरी, आता घरी आलोत, पण आधी घरी जाण्याआधी मला थोडी शॉपिंग करायची आहे. तर मला थोडी शॉपिंग करायची आहे, तर ती आता करून घेऊया. काय काय पार्लरचं थोडंसं साहित्य घ्यायचं आहे. इथे हे लव लेडी शॉप आहे, तर तिथे आता तिथून मी काय काय वस्तू घेणार आहे. खूप रिजनेबल प्राईजमध्ये देते. त्यांना सांगितलं ना मी की आता मी होम सर्व्हिस देते, म्हणजे पार्लरचे जे काही असेल सर्व्हिस तर ते चालू असतात माझ्या, तर त्यामुळे कसं त्यांना माहिती आहे की आपण आपलं इथे छोटंसं घर होम सर्व्हिस देते पार्लर म पार्लरची, तर त्यामुळे कसं हे थोडंसं डिस्काउंटमध्ये देतात व्यवस्थित. आता सी एस टीवरून किंवा मार्केटवरून जर जाऊन आणायचं बोललं सामान तर आता ऊन पण भरपूर आहे आणि त्यानंतर जायचा यायचा खर्च तो तेवढाच होतो. तर कधी काय वस्तू कोणती लागली तर मी इथूनच शॉप शॉपिंग करते. आणि आता आपण आता शॉपिंग करून तर झालेले आहे आता आपले, तर आता आपण निघालोत घरी जायला, तर घरी जाऊन तुम्हाला दाखवते.
आणि इथे मंथनची शॉपिंग झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केलेली आहे ती. तर एवढी खरेदी कशासाठी झालेली आहे ते पण तुम्हाला समजेल. तर आता मे महिन्याची सुट्टी पण लागलेली आहे मंथनला आणि आता गावी पण जायचं आहे, त्यामुळे तर इथे मंथनची खरेदी तुम्हाला दाखवते. तर इथे मस्त अशी मंथनला ट्राव हे घेतलेली आहे, ब्लॅक कलरची फॉर्मल पॅन्ट घेतलेली आहे. आणि कसं घेतले घेतले की दोन तीन महिन्यानंतर परत काय होतं की बसतच नाहीत, कारण की हाईट वाढत जाते मुलांची पण. तर ही इथे घेतली. त्यानंतर अशी मस्त अशी इथे जीन्स पण घेतलेली आहे. आता ह्याची काही मी प्राइस सांगत नाही तुम्हाला की क-, कितीला घेतलेले आहेत ते. तर ही अशी स्टिचेबल आहे, बघताय तुम्ही, ही इथे स्टिचेबल आहे. ही जीन्स घेतली. त्यानंतर ती एक घेतलेली फॉर्मल पॅन्ट. ही इथे मस्त असे दोन पॅन्ट घेतल्या. शर्ट पण घ्यायचे आहेत आता, पण आता काही वेळ नव्हता, कारण की मला काही मेकअपचे प्रोडक्ट पण घ्यायचे होते. तर तुम्हाला मी कसं व्हिडिओमध्ये दाखवलंच की मी कुठून मेकअपचे प्रोडक्ट घेते, तर कसं डिस्काउंट देतात, कारण की त्यांना सांगितलं आहे आता मी की पार्लर असल्यामुळे म्हणजे कसं होम सर्व्हिस देते, जसं काही मोठं पार्लर घातलेलं नाही आहे मी अजून, तर त्यामुळे डिस्काउंट देतात ते. तर मी ते काय काय घेतलेलं. त्यानंतर मंथनचे शूज आणि शूज घेतलेले आहेत, ते पण दाखवते. मस्त असे शूज घेतलेले आहेत. एवढे चप्पल आहेत ना, पण काय होतं दोन तीन महिन्यानंतर परत मंथन जसं जसं मुलं मोठं होतात, मोठ-, मुलं मोठे होत जातात ना, तसं तसं बसत पण नाहीत.
मस्त असे सँडल घेतलेले आहेत, हे इथे सँडल घेतले. त्यानंतर अजून एक मस्त अशी शूज घेतलेले आहेत. शूज तर आहेत तसे, पण कसे कम्फर्टेबल नाही वाटत आहे त्याला अजून ते शूजमध्ये, त्याच्यामुळे मी काय केलं की हे शूज दुसरे पण घेतले. आणि बॉक्स मी काय आणले नाही, तेवढं ओझं परत कोण घेऊन येणार घरी, परत ते आपण घरी आणून टाकूनच देणार आहे. तर हे इथे मस्त असे व्हाईट कलरचे असे शूज घेतलेले आहेत. कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मे महिन्याची सुट्टी पडलेली आहे, आता गावाला जायचे वेध लागलेले आहेत आम्हाला. एक दोन फंक्शन आहेत आणि मंथनची पण एक्झाम आहे. कसली एक्झाम आहे तर ते मी तुम्हाला नंतर सांगेनच. तसं तुम्हाला म्हणजे तसं मी काही सांगत नाही, ज्यावेळेला एक्झामला जाईन त्याचा पण व्हिडिओ येईलच. तर आणि मेकअपच्या प्रोडक्ट्समध्ये मी काय काय घेतलेलं आहे तर ते पण मी तुम्हाला दाखवते. पण फाउंडेशन घेतलेले, तर आता ऑर्डर आहे, म्हणजे ऑर्डर असतात तर त्यामुळे लागतात. आहेत बरेचसे अजून आहेत, अजून दोन चार प्रकारचे अजून आहेत माझ्याकडे फाउंडेशन, तर तरी पण मी हे एक्स्ट्राचे घेतले. आता आपल्याला ऑर्डर पण आहे. कसले ऑर्डर आहे तर हे तुम्हाला माहितीच असेल, कारण की आपल्याला व्हिडिओ झालेलेच आहेत. तुम्हाला मी सांगितलं होतं की आपल्या माझ्या नंदेची लग्नाची ऑर्डर पण आहे, साखरपुड्याची पण आहे, तर त्याच्यासाठी मी खरेदी केलेली. तर हे दोन फाउंडेशन घेतलेले. त्यानंतर हा इथे घेतलेला आहे फिक्सिंग स्प्रे घेतलेला आहे, हा फिक्सिंग स्प्रे घेतलेला आहे मेकअप सेटसाठी. त्यानंतर हे दोन असे बन घेतलेले, भरपूर बन आहेत. सगळं पूर्ण डिटेल्स मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये सगळं जे ऑर्गनाईज कसं केलेलं आहे तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन तुमच्यासोबत. त्यानंतर हे इथे घेतलेले आहेत क्लिप्स. तर हे थोडं आता एंगेजमेंट आहे तिची, तर कधी एंगेजमेंट हे पण सांगेन. त्यानंतर हा घेतलेला इथे कोंब. त्यानंतर इथे घेतलेला आहे, इथे फेस सिरम घेतलेला आहे, हे इथे फेस सिरम घेतलेलं आहे. हे इथे लूज पावडर घेतलेली आहे, लूज पावडर आहे बघताय तिथे. त्यानंतर हे इथे छोटे छोटे रबर बँड. त्यानंतर फेशियल आपल्या स्पंज पण लागणार आहे, तर तो स्पंज पण घेतलाय. त्यानंतर एक मिनिट तुम्हाला दाखवते, हे ग्लिटर पण घेतलेले आहे. ग्लिटर कोणत्या कोणत्या कंपनीचं घेतलेलं आहे तर हे तुम्हाला जाणून जर घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर हे इथे पिन घेतलेले आहेत, हे साडी पिन आहेत, हे वेगळे आलेत कारण की कसं ब्लाऊज आता ह्या पिनमध्ये तुम्हाला दाखवते मी ह्या पिनमध्ये काय काय फरक असतो. तर हे जे पिन आहेत ना Safety pin. तर हे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप म्हणजे डिफरन्स आहे, कारण की हे जे आहेत ना तर ह्याने काय होतं की ब्लाऊज ह्याने खराब होत नाही का. इथे लावल्यानंतर काय होतं, पेन लावल्यानंतर ब्लाऊज खराब होतो ना, तर त्याच्यामुळे हे, हे जे पिन आहेत ना तर ते लावले तर ब्लाऊज खराब होत नाही, तर त्याच्यासाठी हे पिन घेतलेत मी. आणि हे जे घेतलेले आहेत नॉर्मल आपल्याला साडी पिनसाठी कुठे कुठे काय काय कव्हर करावं लागेल त्यासाठी मी हे एवढे घेतलेले आहेत. अजून आहेत भरपूर. त्यानंतर हे इथे मी लेन्स पण घेतलेले आहेत. आणि ह्या ज्या लेन्स आहेत ना तर त्या वन डे साठी आहेत, मग आपण ब्रायडलला पण यूज करू शकतो. तुम्हाला नॉर्मली म्हणजे ज्यांना कोणाला म्हणजे चष्म्याचा नंबर नसेल तर त्यांच्यासाठी येते, चष्म्याचा नंबर ज्यांना असेल त्यांच्यासाठी पण वेगळ्या भेटतात, तर ते आपण नंबर तिथे सांगायचा आणि ते नंतर घ्यायचं. आणि हे इथे विदाऊट ज्यांना नंबर नसतो ना त्यांच्यासाठी आहे. तर हे असे आहेत, वन डे यूजसाठी आहेत. बघता इथे आपण एकदा वापरल्यानंतर हे परत नाही वापरू शकत. ह्याच्यामध्ये जे वॉटर आहे ते तर त्याच्यामध्ये ह्या लेन्स ठेवावे लागतात. हे बघा हलत असेल इथे, हे अशी लेन्स पण खरेदी केलेले आहेत. तर हे एवढं घेतलेलं आहे. त्यानंतर अशी बरीच बरीचशी खरेदी केलेली आहे. आणि जर तुम्हाला माझ्याकडे काय काय सामान आहे ते जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून कमेंटमध्ये सांगा. तर हे असं एवढं सामान घेतलेलं आहे, तर तुम्हाला काय काय आवडलं ह्याच्यामध्ये हे पण मला कमेंट करून सांगा. आणि आता आपल्याला जायचं आहे, गावी पण जायचं आहे, त्याची पण खरेदी करायची आहे थोडी, आणि थोडीफार झालेली आहे खरेदी. तर आज म्हटलं तुमच्यासोबत मंथनची थोडी shopping, माझी थोडी प म्हणजे थोडंसं काही पार्लरला लागणार जे साहित्य होतं तर ते मी खरेदी केलं. कुठून खरेदी केलं तर हे हे मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि त्यानंतर इथे एक ब्लाऊज शिवून आणलेलं आहे, ते पण ते स्टिच केलेलं आहे, माझी फ्रेंड करते. हे असं इथे एक ब्लाऊज आहे स्टिच केलेला. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.